कर्नाटकमध्ये ज्या प्रकारे प्रदेशाध्यक्षांनी महाराजांचा पुतळा हटवला त्याबद्दल उद्धव ठाकरे एक शब्दही का बोलत नाही? देवेंद्र फडणवीस. माझा उद्धव ठाकरेंना सवाल आहे, नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का? काँग्रेसने ज्या प्रकारे मध्य प्रदेशात महाराजांचा पुतळा बुलडोझर लावून त्या ठिकाणी तोडला त्यावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे का मूक होऊन बसले आहेत? कर्नाटकमध्ये ज्या प्रकारे तेथील प्रदेशाध्यक्षांनी महाराजांचा पुतळा हटवला त्याबद्दल ते एकही शब्द का बोलत नाहीत? याचं पहिलं उत्तर दिलं पाहिजे, असा घणाघाती आरोप राज्याचे गृहमंत्री भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे.
पहिली गोष्ट तर माझा उद्धव ठाकरेंना सवाल आहे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का? काँग्रेसनी ज्या प्रकारे मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझर लावून त्या ठिकाणी तोडला, त्याच्यावर शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब का मूग गिळून बसले आहेत? कर्नाटकमध्ये ज्या प्रकारे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला त्याबद्दल ते एक शब्दही का बोलत नाही? पहिले याचं उत्तर दिलं पाहिजे. इतके वर्ष आम्हाला काँग्रेसने इतिहासात शिकवलं की शिवाजी महाराजांनी सुरत लुटली. महाराजांनी सुरत लुटली नव्हती, महाराजांनी केवळ स्वराज्याचा खजिना हा त्या ठिकाणी योग्य त्या लोकांकडनं त्या ठिकाणी घेतला होता किंवा त्यांच्यावर त्या ठिकाणी आक्रमण केलं होतं, पण सुरत कधी त्यांनी लुटली नव्हती. पण हा इतिहास जणू काही महाराज त्या ठिकाणी लूट करायला सामान्य माणसाची गेले होते, अशा प्रकारचा इतिहास आम्हाला इतके वर्ष ज्या काँग्रेसने शिकवला त्याला माफी मागायला सांगणार आहात की केवळ खुर्ची करता त्यांचा मिंधे पण स्वीकारणार आहात, हे सांगितलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.